नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. गोडधोड खाऊन झालं, त्याचबरोबर नॉनव्हेजच्या रेसिपीज झाल्यात. आता आपण कडधान्याची उसळ बनवूया. मस्त अशी आपण इथं हिरव्या वाटाण्याची रसरशीत रबरबीत उसळ बनवलेली आहे. जास्तीचे मसाले न घालता झटपट उसळ कशी होईल ते आपण पाहिलेलं आहे. फार सुंदर उसळ होते ही, एकदा करून पहा. थोडीशी मी रबरबीत उसळ इथं केलेली आहे. भाकरी, चपाती, अगदी गरमागरम भाताबरोबर याचा स्वाद अप्रतिम लागतो. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथं आपण पाव किलो वाटाणे घेतलेले आहेत. पाव किलो म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम आपण कडधान्यातले वाटाणे, हिरवे सुके वाटाणे घेतले आणि हे वाटाणे आठ ते दहा तासासाठी भिजत घातले. छान असे रात्रभर हे वाटाणे भिजल्यानंतर आपल्याला आता कुकरला त्याच्या शिट्या काढून घ्यायच्या. हे वाटाणे आपण कुकरला घेऊया आणि वाटाणे बुडेपर्यंत आपल्याला इथं पाणी घ्यायचं आहे. पहा तुम्ही, अगदी अर्धा ते एक इंच आपण पाणी वरती घेतलेलं आहे वाटाण्याच्या वरती आणि अगदी थोडंसं मीठ आपल्याला घालायचं आहे. मिठामुळे वाटाण्याला चव छान येते आणि वाटाणे शिजतातही पटकन. अगदी चिमूटभर सोडा इथं घेऊया आपण, कारण हे कडधान्य आहे आणि जर व्यवस्थित नाही शिजलं, काही वेळेला काही वाटाणे शिजतात, काही वाटाणे कच्चे राहतात. अशा वेळेला काय करायचं, चिमूटभर आपल्याला खायचा सोडा घ्यायचा आणि खायचा सोडा घातल्याने संपूर्ण सगळे एकसारखे हे वाटाणे शिजले जातात. कच्चा वाटाणा कुठे राहत नाही किंवा एकदम गाळही वाटाणा शिजत नाही. आता आपल्याला चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. इथं मी या कुकरच्या चार शिट्ट्या काढून घेतल्या आणि पाहूया आपले वाटाणे कसे शिजले आहेत. फार छान असे व्यवस्थित वाटाणे एकसारखे संपूर्ण चारी बाजूंनी शिजलेले आहेत. आता तुमच्याकडे जर वेळ कमी असेल तर तुम्ही डायरेक्ट हे उसळ कुकरमध्ये फोडणीला टाका आणि शिजवून घ्या. मीडियम साईजचा एक टोमॅटो बारीक चिरून घेतला, चार ते पाच कढीपत्त्याची पानं, दोन मीडियम साईजचे कांदे बारीक एकदम बारीक चिरून घ्यायचे आणि दोन चमचे आपल्याला इथं कांदा लसूण मसाला घ्यायचा आहे. आणि फक्त एवढ्या मसाल्यावरती आपण ही उसळ अप्रतिम चवीची उसळ बनवू शकतो. इथं एक पळी आपल्याला तेल घेऊया. छान तेल गरम झालं की मोहरी एक चमचाभर घ्यायची. एक चमचा म्हणजे आपल्या मसाल्यामधला जो छोटा चमचा असतो त्या चमच्याने आपण मोहरी आणि त्याच चमच्याने जिरं घेऊया. मोहरी छान तडतडली की जिरं घ्यायचं. जिरंही छान तडतडलं की त्याच चमच्याने एक चमचा हळद घ्यायची आणि अर्धा चमचा हिंग घ्यायचा. त्याचबरोबर कांदा आपण तेलामध्ये फोडणीला घेऊया आणि हा कांदा छान सोनेरी कलरवर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कोणत्याही कडधान्याची उसळ जेव्हा तुम्ही बनवता तेव्हा इथं जर कांद्याचं प्रमाण तुम्ही जास्ती ठेवलं तर अप्रतिम चवीची उसळ होते आणि कांद्यामुळे उसळीला चवही फार छान येते. चार ते पाच कढीपत्त्याची पानं घेतली मी. सुरुवातीला कढीपत्ता घालायला विसरले, मग थोडासा तेल एका साईडला करून त्याच्यामध्ये कढीपत्ता परतून घेतला मी. छान हा कांदा सोनेरी येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. एकदमही लालसर करू नका, थोडासा मऊसर झाला, सोनेरी कलरवरती आला की आपण बाकीचे मसाले टाकूया. दोन चमचे आपल्याला कांदा लसूण मसाला घ्यायचा आणि अगदी अर्धा चमचा आपण गरम मसाला घेतलेला आहे.
गरम मसाला ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घ्या, नाही घेतला तरी कांदा लसूण मसाल्यावरती ही उसळ फार छान होते. आता या ठिकाणी जर कांदा लसूण मसाला तुमच्याकडे नसेल तर इथं तुम्ही गोडा मसाला वापरू शकता किंवा जो रोजच्या वापरातला आपला मसाला असतो, आपण जो रोज खाण्यामध्ये मसाला वापरतो, थोडक्यात काळा मसाला, तो मसालाही तुम्ही इथं घेऊ शकता. काळ्या मसाल्याबरोबरच अर्धा चमचा गरम मसाला घ्या. त्याचबरोबर एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरलेला मी घेतला आहे. आता इथं लक्षात घ्या, संपूर्ण मसाले परतून झाल्यानंतर शेवट मी इथं टोमॅटो घेतलेला आहे. पहा इथं हा टोमॅटो ही आपल्याला मऊ होईपर्यंत एक दोन ते तीन मिनिटासाठी परतून घ्यायचा. तेलाचं प्रमाण मी मला जेवढं पाहिजे तेवढं मी घेतलेलं आहे, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही इथं तेलही घेऊ शकता. छान असे हे दोन ते तीन मिनिटासाठी सगळे मसाले परतून झाले की आपण उसळ फोडणीला घालूया. जो हा कुकरला आपण शिजवलेला वाटाणा आहे तो मी पाण्यासहित घेतलेला आहे. जर तुम्हाला सुकी उसळ करायची असेल तर हे पाणी गाळून घ्या आणि मगच हा वाटाणा फोडणीला घ्या, म्हणजे तुमची उसळ सुकी होईल. इथं मी उसळ लपथपी उसळ बनवत आहे. अगदी भाकरीबरोबर खाण्यासाठी, चपातीबरोबर खाण्यासाठी ही उसळ फार छान लागते. पण तुम्हाला जर कोरडी उसळ ऑफिस टिफिनला वगैरे हवी असेल किंवा मुलांच्या टिफिनला द्यायची असेल तर तुम्ही पाणी गाळून घ्या आणि फक्त वाटाणे घेऊन कांद्यावरती परतून घ्या. फार छान चवीची ही उसळ होते, तुम्ही करून तर पहा. आज मी हिरव्या वाटाण्याची केली, पण अशाच प्रकारे तुम्ही चण्याची उसळ किंवा पांढऱ्या वाटाण्याची उसळही करू शकता. आणि छान असं हे दोन ते तीन मिनिटासाठी मीडियम गॅसवरती आपल्याला परतून घ्यायचं. आणखीन थोडीशी पाण्याची मला गरज वाटली, मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. चवीनुसार इथं मीठ घ्यायचं आणि छान असं हे मीठ आपल्याला ह्या उसळीमध्ये मिक्स करायचं आणि दोन ते तीन मिनिटासाठी आता ही उसळ आपण झाकून ठेवूया. पहा किती छान रसरशीत रबरबीत आपली उसळ झालेली आहे. कोथिंबीर घेऊया आणि झाकण ठेवायचं आहे आपल्याला, एक दोन ते तीन मिनिटासाठी झाकण ठेवायचं आणि हे पूर्ण जे मसाले आहेत किंवा ही आहे ही एक वाफ काढून घ्यायची उसळीला आणि फार छान चवीची ही उसळ तयार झाली आहे आपली. गॅस बंद करूया आणि अशा प्रकारे आपल्याला ह्या वाटाण्याच्या उसळीचा चव घ्यायची आहे. पहा तुम्ही इतकी सुंदर उसळ झाली आणि एकच उसळ जर तुम्ही केली तर याच्याबरोबर दुसरी भाजी करण्याची काही गरज पडत नाही. फार छान चवीची उसळ होते ही. अगदी गरमागरम वाफळलेल्या भाताबरोबर बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी किंवा अगदी गरमागरम चपातीबरोबर या उसळीचा स्वाद फार छान लागतो. करून तर पहा तुम्ही, ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये सांगा तुमची रेसिपी कशी झाली. थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया चिरलेली आणि अशा प्रकारे आपली ही हिरव्या वाटाण्याची उसळ तयार आहे. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मित्रमैत्रिणींना रेसिपी शेअर करत राहा. धन्यवाद मंडळी.